हॅलो, मी आहे राणी आणि आम्ही निघालो होतो अजिंठ्याला. जसं वेरूळ फेमस आहे तसं अजिंठा देखील खूप फेमस आहे. वेरूळ तर मी खूपदा बघितलं आहे, पण अजिंठ्याला मी अजून एकदाही गेले नव्हते. तर म्हटलं चला आज सुट्टीचा दिवस आहे, तर आपण अजिंठ्याला जाऊन यावं. तर फायनली आम्ही अजिंठ्याला आलो. आमची एंट्रीमध्ये होत होती. आणि हे आमचे आहेत पार्किंगचे तिकीट. आणि हे बघा, आम्ही पार्किंगमध्ये गाडी लावली आणि खूप भारी वाटत होतं की आज आपण अजंठाला आलो आहे. आणि आम्ही निघालो अजंता बघण्यासाठी. रस्त्यामध्ये एवढे भारी भारी दुकानं होत्यात, मेकअपचं सामान आणि हे तर खूप सुंदर होतं. त्यानंतर आम्ही एक स्मूथ पिण्यासाठी घेतलं, कारण खूप भूक लागलेली होती, थंडही प्यायचे होते. त्यानंतर मग हे इतकं छान छान इथे वस्तू दिसत होत्या घेण्यासाठी. आणि आम्ही फायनली निघालो पुढे. आता आम्हाला इथून एक बस पकडायची होती, शटल बस पुढे जाण्यासाठी. मग आम्ही तिथे विचारलं, ते म्हटलं की तुम्ही इथून पुढे जा, तुम्हाला इथे बस भेटेल. आणि खूप सुंदर असं वातावरण होतं. ते बघत बघत आम्ही छानपैकी चाललो होतो. हे बघा, शटल बस पुढे मार्ग आहे असं दाखवलेलं आहे. असं वातावरण बघत बघत आम्ही छानपैकी जात होतो. नंतर आम्हाला कळालं की बस आली आहे खूप वेळची आणि ती निघणार आहे. तर माझा भाऊ बघा कसा पळतोय, ते पण मला सोडून. त्याच्या मागे मी पण पळू लागले, कारण की बस सुटू नये म्हणून आम्ही तिथे पोहोचावं, त्यासाठी आम्ही दोघं पण पळत होतो. फायनली ती बस होती तिथे. मग आम्ही तिथे तिकीट काढलं 40 रुपयाचं आणि बसमध्ये फायनली बसलो. आणि बस आता चालली होती लेण्यांकडे. तिथून जवळजवळ 4 किलोमीटर अंतरावर लेण्या होत्या आमच्या पार्किंग स्पॉटपासून. आणि बाजूला सगळं भारी भारी असं जंगल होतं. नंतर तिथं आम्हाला अननस दिसलं, ते आम्ही घेतलं आणि खायला सुरुवात केली. इथं बघितलं तिकीट तर आमच्यासाठी होतं 40 आणि आमच्यासोबत एक फ्रेंड होते आमचे, ते अदर कंट्रीतले असल्यामुळे त्यांचं 600 रुपये आणि आमचं 40 रुपये. मग आम्ही तिकीट काढलं आणि वरती जायला सुरुवात केली. हे बघा आमचे फ्रेंड, हे होते हंगेरियाचे.
हे आता आम्ही सुरुवात केली जायला वरती. तर सगळ्यात पहिला प्रश्न असा होता की इथे अजिंठ्याच्या टोटल लेण्या किती आहेत? आम्हाला त्यांनी विचारलं. टोटल अशा 34 लेण्या आहेत, त्यातल्या 17 लेण्या ह्या ब्राह्मणवादी आहे, 12 बौद्ध आहे आणि 5 जैन लेण्या आहेत. आणि हे बघा, हा बाहेर तिथला व्ह्यू किती मस्त वाटत होतं. खाली पण असं सुंदर असं नदी होती, तिथून आम्ही बघत होतो, खूप सुंदर असा नजारा वाटत होता. मग हे आम्ही एंट्री करत होतो, त्यांनी आम्हाला तिकीट मागितलं. वॉचमॅन म्हणे तिकीट, त्यांना तिकीट दाखवलं आणि आम्ही लेण्या बघायला सुरुवात केली. ते म्हणे शूज काढून आतमध्ये जा. हे बघा, अजिंठ्याचे चित्र हे प्रामुख्याने बुद्धांच्या जीवनावर आधारित जातक कथांचे वर्णन करतात. बुद्धांच्या जन्मापासूनच्या आधीच्या कथा यामध्ये समाविष्ट आहेत. हे परत आम्ही निघालो. हे बघा, हे पण किती सुंदर आहे. बघा, हे किती सुंदर दिसत होतं. वरती बघितलं मी, अचानक लक्ष गेलं तर हे बघा किती सुंदर वाटत होतं. त्यानंतर पुढे गेलो की हे बघा स्मॉल वॉटरफॉल किती भारी वाटत होतं, पाणी येत होतं वरतून. त्यानंतर आम्ही पुढे गेलो. त्यानंतर मला असा प्रश्न पडला की खरंच ह्या लेण्यांचा शोध कोणी लावला असेल. त्यानंतर हे बघा, हा मंकी वरती किती छान बसला होता. त्यानंतर हे बघा, ही इन्फॉर्मेशन याच्यावर दिली होती. हे बघा किती सुंदर असं वाटत होतं. या भिंतीवरती जगातील सर्वात जुने फ्रेस्कोचे चित्र रंगलेले आहेत. खूपच सुंदर असं वाटत होतं हे बघून. त्यांना अजिंठा म्युरल्स म्हणून पण ओळखलं जातं. हे बघा किती सुंदर असं चित्र होते इथे. अजिंठा लेणीचा जो शोध आहे तो कॅप्टन जॉन स्मिथ याने लावला आहे. खूप मस्त वाटत होतं हे बघून सर्व. त्यानंतर हे बघा, हे तर फारच सुंदर होतं. नक्कीच एकदा तरी इथे भेट द्या सर्वांनी, खरंच खूप मस्त आहे. त्यानंतर हा बर्ड्स बघा किती छान होता. जवळ गेले तर तोच उडून चालला गेला. कोण कोण खरंच अजिंठा लेणीला आलं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
हे बघा, हे पण किती सुंदर होतं. आणि हे बाहेरून तर खूपच छान वाटत होतं. हे बघा, ही खारुताई माझ्या जवळजवळ येत होती. तिच्याजवळ मी गेले तर ती मला घाबरत होती आणि मी तिला घाबरत होते. नंतर मी तिच्याजवळ गेले, ती पळूनच गेली. आणि बाहेरून खूप सुंदर असं छान डेकोरेशन, म्हणजे ते बारीक डिझाईन खूप सुंदर वाटत होती. हे तर खूप छान होतं. त्यानंतर हे बघा, हे गाईड ते दुसऱ्या फॉरेनरला सांगत होते. हे बघा, किती सुंदर असं त्याच्यावर डिझाईन कोरलेलं होतं. त्यानंतर हे बघा, ही इन्फॉर्मेशन. आणि हे आम्ही वरतून खाली नजारा बघत होतो, किती छान. आणि हे माकड, याने तर एका लेडीजचं पूर्ण सामान घेऊन स्वतःच खात बसला. नंतर हे आम्ही जायला रिटर्न निघालो आणि माझा भाऊ त्यांच्यासोबत गप्पा मारत होता. आणि आम्ही हे रिटर्न जायला निघालो. त्यानंतर आम्ही हा सर्व नजारा बघत होतो, खूप छान वाटत होतं.